नमस्कार मित्रांनो, आता जे काही भरतीचे अपडेट आलेली आहे GMC नांदेड आणि GMC संभाजीनगर, तर GMC नांदेडचे जे आहे तर पेपर आता आलेले आहेत आणि पेपरच्या तारखा पण आलेल्या आहे. सुरुवातीचा जो पेपर आहे तर 25 तारखेपासून सुरुवात होणार होणार आहे, तर 31 तारखेपर्यंत पेपर आहेत. टोटल 6 ते 7 दिवस हे पेपर चालणार आहेत. तर याकरिता आपण एक टेस्ट सिरीज घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तो तुम्हाला मी सांगतो की GMC नांदेड आणि GMC संभाजीनगरमध्ये पूर्णतः TCS पॅटर्नवर आपली टेस्ट सिरीज आहे. त्यामध्ये 100 प्रश्न आहे आणि आपण 100च मिनिटं ठेवलेले आहे. म्हणजे तुम्हाला पेपर क्वेश्चन जे तर लवकर लवकर सॉल्व झाले पाहिजे यासाठी. त्यामध्ये आपण काय करणार आहे, तर टेस्ट झाली की ती पूर्ण उत्तर तालिका डायरेक्टली तुम्हाला मेलवर मिळून जाईल, म्हणजे तुम्ही ती कधीही बघू शकता. त्याचा तुम्हाला फायदा होईल क्वेश्चन वगैरे. कारण आता आपल्या सध्या तरी मी 4 टेस्ट सिरीज बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये टोटल 400 प्रश्न आहेत. ठीक आहे, 400 प्रश्न आणि आपण त्यामध्ये जे GK GS घेतलं आहे तर हे जानेवारी ते जुलै कम्प्लिटली 2025चेच घेतलेले आहेत. यावर क्वेश्चन अपेक्षित आहे आणि येणारच आहे, अपेक्षित नाही तरी 100% येणार आहे. त्यानंतर महत्त्वाच्या चळवळी, आंदोलने, समाजसुधारक, त्यांचे कार्य, त्यांनी कोणत्या कोणत्या स्थापना केल्या आहेत त्याबद्दल. त्यानंतर Static GK पण आपण घेतलेलं आहे. तर कम्प्लिटली असे 400 प्रश्न आहेत मित्रांनो, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मी तुम्हाला टेस्ट सिरीज पण दाखवतो कसे आहे. तर आपण टेस्ट सिरीजसाठी मित्रांनो आपलं हे सरळसेवा टॉपर म्हणून हे चॅनल आहे. या चॅनलवर आपली ही लिंक आहे. ह्या लिंकवर गेलं की आपला जो प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्म ओपन होईल. या ओपनवरच आपल्या सगळ्या काही टेस्ट सिरीज वगैरे, चालू घडामोडी, सगळ्या काही गोष्टी या टेस्ट सिरीजवरच आहे, या प्लॅटफॉर्मवरच आहे आपल्या. हा आपला प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही बघू शकता. आणि या प्लॅटफॉर्मवर आपण मोबाईलमध्ये एक ओपन करू शकतो. त्यानंतर ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला यावर काय करणं आहे, जसं की आता व्हिडिओ, इथं व्हिडिओ आहे सगळे आपले आतापर्यंतचे जे काही व्हिडिओ आहेत, तर नोंदणी मुद्रांकमध्ये आपले काही क्वेश्चन विचारले गेले. त्यानंतर कालच्या एक्झाममध्ये सुद्धा, काल जी एक्झाम झाली मुंबई महानगरपालिका, त्यामध्ये सुद्धा आपले जे काही चालू घडामोडी होत्या, आपण या ज्या काही चालू घडामोडी घेतोय मित्रांनो, हे बघा, हे आपल्या PDF आहेत चालू घडामोडीच्या, त्यामध्ये टोटल चालू घडामोडी आहेत, तुम्ही त्या बघू शकता. हे जे मित्रांनो ह्या टेस्ट सिरीज झाल्या, चालू घडामोडी झाल्या, तर हे ओपन करण्यासाठी आहे ना मित्रांनो, तर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल. तुम्ही जर युजर असताल तर तुम्ही लॉग इन पासवर्ड टाकू शकता, नाही तर मग तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन जे आहे तर ते करावं लागेल. आणि नसताल तर मग तुम्ही डायरेक्टली ते ओपन करू शकता. जसं की आता मी इथं माझा ईमेल ID टाकतो आणि माझा पासवर्ड टाकतो आणि मी सबमिट करतो, तर मी लॉग इन होईल इथं.
लॉग इन झाल्याच्यानंतर मित्रांनो हे ओपन होणार नाही, कारण ह्याच्या PDF आहेत तर ह्या पेड आहेत आणि ह्या PDF open करण्यासाठी तुम्हाला याच्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर तुम्ही ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा आणि पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्ही ह्या PDF open करून बघू शकता. माझ्याकडे PDF available आहेत, मी तुम्हाला ते दाखवू शकतो. जसं की आता हे बघा, हे आपली ती PDF आहे, पूर्ण तर जून महिन्याची PDF आहे. टोटल 146 पेजची PDF आहे मित्रांनो. आणि यामधून क्वेश्चन आलेले आहेत, नोंदणी मुद्रांक आलेले आहे, MIDCसाठी आलेले आहे भरपूर. आता मुंबईमध्ये सुद्धा येत आहे, मुंबई महानगरपालिकेच्या एक्झाममध्ये सुद्धा यामधून क्वेश्चन येत आहे. आपण सराव वगैरे सगळं काही घेतलेलं आहे मित्रांनो. आपल्याला हा विषय नाही बोलायचा, पण मी तुम्हाला एक माहिती देतोय. त्यानंतर आता हे बघा, आपल्याला टेस्ट सिरीजबद्दल बोलायचं आहे. तर मी काय केलं आहे मित्रांनो, जे आपल्या टेस्ट सिरीज आहे तर 4 टेस्ट सिरीजसुद्धा तयार केलेली आहे. GMC test 1 3 2 sorry 1 2 3 4 अशा 4 सिरीज आहेत. तर या सिरीज ज्या आहे मित्रांनो, तर तुम्ही कशा अटेंड करू शकता. आता मी लॉग इन केलं आहे, त्यावेळी मी अटेम्प्ट 4 जाईल. अटेम्प्ट 4 गेल्यानंतर टेस्ट सिरीज अशा प्रकारे ओपन होईल. त्यामध्ये 100 क्वेश्चन्स आहेत आणि 100च मिनिट आहेत. ठीक आहे, प्रत्येक क्वेश्चनसाठी 2 मार्क आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आणि 200 मार्क आहे. मी जर स्टार्ट केलं की एक्झामची माझी जर ती चालू होऊन जाईल. आता मी जसं की एक्झाम स्टार्ट करतो, आता मी तुम्हाला त्या अगोदर एक दाखवतो गोष्ट की आता मी याच्यासाठी म्हणजे पेड दाखवलेलं आहे, पण याच्यासाठी पेड नाही आहे. तर हा काय दाखवल की प्लीज पे टेस्ट फीस आणि कॉन्टॅक्ट करा. म्हणजे जर पेमेंट केलेलं नाही तर तुम्हाला पेमेंटसाठी आधी कॉन्टॅक्ट करावं लागेल, तेव्हाच तुम्ही जे आहे तर या टेस्ट सिरीज ओपन करू शकता. जसं की मी आता याच्यावर गेलो, स्टार्ट करतो आहे माझी एक्झाम. मी तुम्हाला एक्झाम स्टार्ट करून दाखवतो. त्यानंतर मी स्टार्ट केली, स्टार्ट टेस्ट केली, तर यावर हे बघा मित्रांनो 100 क्वेश्चन आहे आणि 100 मिनिट आहे. इथं माझा टायमिंग जो आहे तर तो स्टार्ट झालेला आहे. त्यामध्ये 100 क्वेश्चनमध्ये जे 25 क्वेश्चन आहे सुरुवातीचे तर ते मराठीचे आहेत. त्याच्यानंतर जर 26वा क्वेश्चन असेल तर तो इंग्लिशचा असणार आहे. आणि त्यामध्ये आपण टोटल पूर्णतः याच्यावर आधारितच पेपर घेतोय. आता मी तुम्हाला समजा काही 2-4 क्वेश्चन सोडून पण दाखवतो.
मित्रांनो, आता हे झालं 50पर्यंत जे रे क्वेश्चन आहेत तर हे क्वेश्चन इंग्लिशचे आहेत. त्यानंतर 51 क्वेश्चन ज्यावेळेस मी घेतो तर हा येतो मॅथ आणि रिझनिंगमध्ये. मी अंदाजेच करतोय हे. त्यानंतर मित्रांनो, आता जसं की मी हे 100 मिनटं का ठेवले, कारण पेपर जो होणार आहे आपला तर 4 सेक्शनमध्ये होणार आहे आणि मी हे सेक्शन वाईज नाही करू शकलो. हे पूर्णतः आपली टेस्ट आहे, यासाठी आपण आपले 20 मिनटं एक्स्ट्रा असतात. सुरुवातीला आपले आहेत ना तर ते मराठी आणि GKमध्ये 20 मिनटं एक्स्ट्रा जातात, त्याचा आपल्याला टाईम भेटतो आणि ते मी कमी करून कम्प्लिटली यामध्ये म्हणजे त्या टाईपमध्ये आपण ही एक्झाम घेते. तर याचा तुम्हाला तसंच काहीतरी अनुभव येईल, तर मी दिल्याच्या नंतर तुम्हाला समजेलच. जसं की आता मी हे बघतोय, याच्यानंतर ज्यावेळेस मी 75पासून सुरू करतो तर सॉरी, 76पासनं हे कुठं आहे, तर हिमालय पर्वतरांगा. तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ज्यावेळेस मी क्वेश्चन 100 माझा होईल, ज्यावेळेस मी टेस्ट सबमिट करेल तर ते काय सांगेल की जर तुम्ही टोटल क्वेश्चन जर अटेम्प्ट केले नाही, क्वेश्चन अटेम्प्ट केल्याच्यानंतर तर ग्रीन येईल, पण जर काही अटेम्प्ट नाही केले तर ते दाखवेल की तुम्ही अटेम्प्ट केलेलं नाही आहे, मला सबमिट करायचं आहे का? तर तुम्ही कधी हो बोलले त्यांना तर ते सबमिट होऊन जाईल. आणि तुम्ही ज्यावेळेस टेस्ट सबमिट करसाल तर सबमिट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा रिपोर्ट जो आहे तर तो ओपन होईल. त्या रिपोर्टमध्ये तुम्ही बघू शकता तुमचा स्कोअर आहे 14, बरोबर उत्तर दिलेले 7, उत्तर दिलेले 13 आहेत आणि बरोबर जे उत्तर आलेले आहेत तर 7 आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर इथं तुम्ही तुमची जी आहे तर हेही बघू शकता तुम्ही दिलेले उत्तर. हा जो आहे तर तुम्ही उत्तर दिला, यावर टीक आले, हा उत्तर दिला आहे, यावर काहीच नाही तर उत्तर दिलेलं नाही आहे, 0 आहे. त्यानंतर हा आपला चुकलेला आहे रेडवाला. तर ह्या टाईपमध्ये आपण सगळं सविस्तर बघू शकतो. आणि सोबतच मित्रांनो तुम्ही जर रँकसुद्धा चेक करू शकता. आता हे बघा, काही मुलांनी जे आहे तर ही जी भरती आहे GMC test one, तर टेस्ट वन दिलेली आहे, यामध्ये काही मुलांना जे आहे तर एवढ्याला स्कोअर आलेला आहे त्यांचा, त्यांची रँक पण आपण इथं दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आता मी आत्ता दिलेली माझी, यामध्ये माझा स्कोअर एवढा आहे. आणि हा जो स्कोअर आहे मित्रांनो हा तुम्ही कधीही बघू शकता ओपन करून. जसं की आता मी तुम्हाला दाखवतो, टेस्ट सिरीज इकडे आलो, त्याच्यानंतर समजा मी आता लॉग आउट करतोय. ठीक आहे, मी लॉग आउट करतोय, मी लॉग आउट केलं आणि मला परत लॉग इन करायचं आहे. मी परत लॉग इन करतोय.
लॉग इन केल्याच्यानंतर आता मी GMC भरती टेस्ट 1 मी आत्ताच दिली, तर ते काय सांगतात, तुम्ही टेस्ट व्यवस्थितरित्या सोडवली आहे, कृपया पुढील टेस्ट सोडवा. आणि तुमचा हा जो रँक आहे तर तुम्हाला हा रँक जो आहे तुम्ही हा कधीही बघू शकता. यामध्ये तुमचा रँक आहे तर हा 14 तुमचा रँक होता, 14 स्कोअर होता तुमचा, रँक पण 14वाच आहे. त्यानंतर अजून कोणी कोणी एक्झाम दिलेली आहे त्याचा रँक पण तुम्ही इथं बघू शकता. तर हा एक तुमचा फायदाच होईल. त्यानंतर आता मी जी काही एक्झाम दिली त्याची उत्तरतालिका जी आहे आन्सर की, तर ती आपल्या मेलवर आली असणार, ती तुम्हाला दाखवतो. जो एक्झाम जाईल त्याच्या मेलला ती उत्तरतालिका जाईल. हो सॉरी, मी ते मेलचं स्टार्ट नव्हतं केलं, मी करून घेतो ते स्टार्ट. आणि जी उत्तरतालिका आहे तर ती मेलला जातच असते. तसं मी तुम्हाला तेही दाखवून देतो की या अगोदरचे उत्तरतालिका जे आहेत तर मी एक्झाम दिलेल्या त्या मला मेलवर आलेल्या आहेत. ही नाही आली, मी ते चालू करतो, आलं माझ्या लक्षात ते. हे बघा, ह्या टाईपमध्ये जो आहे तर ते उत्तर येत असतात. या टाईपमध्ये पूर्णतः उत्तरतालिका जी आहे तर आपल्याला मिळून जात असते. असं तुम्हाला मेल येऊन जाईल, तुमचा निकाल, जे काही टेस्ट असेल ती टेस्ट, आणि हा तुमचं कम्प्लिटली 100 क्वेश्चन असतील तर 100 क्वेश्चन्स येईल. मी हे त्यावेळेस सुरुवातीला टेस्ट करत होतो त्यावेळेस केलेलं आहे हे. तर ह्या प्रकारामध्ये तुम्हाला जी उत्तरतालिका आहे तर ती मिळून जाईल. आणि मित्रांनो, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर तुम्ही ह्या ज्या त्या 4 टेस्ट आहेत तर ह्या नक्की देऊन बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. सोबतच आपल्या PDF नोट्ससुद्धा आहेत प्रत्येक महिन्याच्या, त्याही तुम्ही बघू शकता चालू घडामोडीच्या. तर चालेल मित्रांनो, thank you, all the best.